खाली ठेवून द्या, खाली ठेवून द्या, दिसते ना ते.
हे काय काळा फायदा ते काय हे
असं पाणी आहे, असं वाटतं कोका कोलाची बॉटल आहे काय? आयुक्त साहेब तुम्ही पिऊन पहा एक वेळा. जलप्रदायाची सर्व अधिकाऱ्यांना सांगतो की पिऊन पहा एक वेळा पाणी.
हे नालीत लिकेज आहे कुठतरी.
पूर्ण कचरा आहे, पूर्ण नालीचा वा
पुन्हा मी काय सांगू, नालीत लिकेज आहे कुठतरी ते.
जेवढे पण लिकेज असतील ना नालीवर, मी आज हे माझ्या प्रभागातील पाण्याची बॉटल आयुक्त साहेबांना गिफ्ट करत आहे. हे पाणी जर का आयुक्त साहेबांना पिऊन दाखवलं तर मी माझ्या प्रभागातील प्रत्येक नागरिकांना हे पाणी प्यायची विनंती करतो. आलेलं आहे, पहा तुम्ही पाणी त्या लावू राहिले.
खराबच चालू आहे रे पाणी. नाही, लिकेज आहे, लिकेज आहे कुठतरी.
त्याने लागलं की वास येते.
यायचं भाऊ कुठं कुठं लिकेज असेल नाली गेली.
मग लिकेज जर असतं तर मग चांगलं कसं आलं असतं.
आप त्यांचं काम आहे ना जलप्रदाय विभागाचं, नळाचा टॅक्स घेऊन राहिले ना पूर्ण एरियाचा.
मी दिसतो नेहमीच आहे हे. आता हे कुठे लिकेज आहे ते पाहा लागेल.
क्लोरीनचंही प्रमाण कमी आहे, असं पाणी पिऊन दाखवतात.
वास येऊ राहिला पाण्यात.
हम्म, गटराचा वास येते.
क्रमांक नऊ मध्ये माझ्या बहिणी व माझे काका, माझे मित्र, ज्येष्ठ नागरिक इथं आलेले आहे. त्यांनी मला विचारलं की शशीभाऊ हे पाणी तुम्ही पिऊन दाखवा, हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे, याच्यात नालीचा वास पण तुम्ही पाहू शकता, अशी कोका कोला सारखी, याच्यात क्लोरीनचं प्रमाण कमी आहे. मी वारंवार आयुक्त साहेबांना व जलप्रदाय विभागांना कंप्लेंट करून पण या तुम्ही पाहू शकता पिण्याचं दूर पण वास पण नाही घेऊ शकत, पूर्ण नालीचं पाणी आहे, कचरा आहे. पहा तुम्ही. आयुक्त साहेबांना व जलप्रदाय विभागाच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो की जेवढे पण लिकेज आहे, जेवढे पण सबमर्सिबल वगैरे हे आहे, त्यांना लवकरात लवकर दुरुस्ती करून माझ्या प्रभागातील लोकांना गोड नाही तर खारा पाण्याची तरी व्यवस्था करून देण्यात यावी, नाही तर एखादा हे पाणी पिऊन दगावून जाईल. मी आयुक्त साहेबांना व जलप्रदाय विभागांना हात जोडून विनंती करतो की हे पाणी एक वेळा तुम्ही पिऊन पहा. जर का हे पाणी पिण्यायोग्य असेल तर माझ्या प्रभागातील प्रत्येक नागरिक पहिले मी पिणार, मग माझ्या प्रभागातील माझ्या बहिणी व माझे ज्येष्ठ नागरिक पिणार. जय हिंद, जय Maharashtra.
मी भीमनगरमधून बोलत आहे. आमच्या एरियामध्ये पाण्याचे प्रमाण खूप खराब आहे आणि क्लोरीन कमी असल्यामुळे पाणी खूप खराब येत आहे.
हं.
मी सुषमा घनबहादूर बोलत आहे. आणि या पाण्यामुळे डायरिया, गॅस्ट्रो यासारखे खराब आजार निर्माण होऊ शकतात आणि आहेत पण. आमच्या एरियामध्ये खूप सारे लोक आजारी पण पडलेले आहेत.
मलेरियाचे जे फवारणी.
आयुक्त सरांनी आम आयुक्त सरांना आमची एवढी आग्रहाची विनंती आहे की आमच्या एरियामध्ये लाईटची आणि अ, मच्छराची जे फवारणी आहे त्याची दखल घ्यावी ही विनंती.
लाईट. मच्छर. फवारा.
विद्युत विभाग, जलप्रवाह विभाग, फॉगिंग विभाग या सर्वांची दखल घेण्यात यावी ही आयुक्त सरांना आग्रहाची विनंती.